Pimpri Chinchwad शहरामध्ये अजित दादांच्या राष्ट्रवादीचा शत्रू क्रमांक 1 कोण? याचं उत्तर आहे भारतीय जनता पक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वबळावरच लढणार. त्याच्यात आणखीन एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे, पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस मतविभागणी टाळण्यासाठी अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर कदाचित युती करण्याची दाट शक्यता आहे. ज्याप्रमाणे मुंबईमध्ये शिवसेनेची मतविभागणी टाळण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत, त्याच पद्धतीने पिंपरी चिंचवड शहर कोणत्याही परिस्थितीत पुन्हा मी हातात घेणारच असा पण अजित पवारांनी काल मुंबईमध्ये घेतलाय. मुंबईमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी माजी नगरसेवक, पदाधिकारी यांच्या बैठकीमध्ये तो विषय झाला आणि अजित पवारांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी मिळून ठरवलं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये साम दाम दंड भेद वाटेल ते झालं तरी पिंपरी चिंचवड पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आणायची असा एक निश्चय त्यांनी केलेला आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा पिंपरी चिंचवडकरांसाठी फार महत्त्वाचा आहे. त्याचं कारणच तसं आहे, काल मुंबईमध्ये म्हणजे 2-3 दिवस झाले मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांच्या पक्षाची म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक घेत आहेत. काल पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि जिल्हा असा एक त्याचा बैठकीचा विषय होता. सुनील तटकरे, अजित पवार, बाकी ते आमदार म्हणजे विधानसभेचे उपाध्यक्ष आमदार अण्णा बनसोडे, योगेश बहल शहराध्यक्ष, नाना काटे, विलास लांडे माजी आमदार, अजित गव्हाणे, योग हे बाकी सगळे पदाधिकारी, माजी महापौर मंगला कदम हे सगळे उपस्थित होते. 150वर आजी माजी नगरसेवक त्यावेळेस तिथं उपस्थित होते. एका तोडीस तोड असे भक्कम जे उमेदवार आहेत ते तिथं होते. अजित पवारांसमोर प्रत्येकाने आपापल्या भावना व्यक्त केल्या आणि प्रत्येकाने सांगितलं कोणत्याही परिस्थितीत स्वबळावरच लढायचं म्हणून. त्याच्यामुळे तिथं तो निर्णय झाला की पिंपरी चिंचवड शहरामध्ये स्वबळावरती लढायचं. कार्यकर्त्यांनी सांगितलं, माजी आमदार विलास लांडेने तिथे सांगितलं की मागच्या वेळेचा अति आत्मविश्वास आम्हाला नडला, प्रांजळपणे कबूल केलंय. योगेश बहल नंतर बाकी कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सुद्धा भावना व्यक्त केल्या. पण अजित पवारांचं भाषण त्यातलं फार महत्वाचं ठरलं. अजित पवारांनी कार्यकर्त्यांना संदेश देताना स्पष्ट सांगितलं, आपल्याला स्वबळावरती लढायचं आहे. शहरामध्ये 128 पैकी 77 नगरसेवक भाजपचे निवडून आले, 36 राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले 2017मध्ये. पण 36 नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे जरी निवडून आले तरी जवळपास 40 एक असे उमेदवार त्यांचे पडलेत की जे 1500च्या फरकाने पडलेले आहेत फक्त. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची या शहरातली ताकद तितकीच मोठी आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या मागणीप्रमाणे अजित पवारांनी विचार केला आणि महायुती म्हणून जर इथे या शहरात लढायचं झालं तर ते कसं अशक्य आहे, कारण भाजपला 77 जागा मिळालेल्या आहेत आणि राष्ट्रवादीला 36 आहे अजित पवारांच्या. त्याच्यामुळे त्याच्या जागा वाटप करायचं कसं हा मोठा एक तिथला प्रश्न होता. त्याच्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात होते. आपण महायुतीमध्ये लढणार, स्वबळावर लढणार याची कार्यकर्त्यांना पूर्ण जाण नव्हती. पण कालच्या बैठकीमध्ये एक स्पष्ट संदेश अजित पवारांनी दिलाय, आपल्याला स्वबळावर लढायचं आणि निवडणूक जिंकायची आहे, महापालिका ताब्यात घ्यायची आहे, महापौर पुन्हा करायचा आहे. त्याच्यामुळं पिंपरी चिंचवडमधला हा संघर्ष, ह्या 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 निवडणुकीमधला हा जो संघर्ष असणार आहे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, हा फार गमतीशीर आणि फार म्हणजे चित्तथरारक अशी ती ती इथली लढाई पाहायला मिळणार आहे आपल्याला. इथलं जे रणांगण आहे त्याच्यामध्ये होणारे आरोप प्रत्यारोप, आता ते एकदा निवडणूक रिंगणात उतरले की त्यानंतर खरी मजा येणार आहे. पण या संदर्भातला निर्णय कधी होणार आहे तो 11 तारखेला. 11 तारखेला महापालिकेच्या प्रभागांची सोडत आहे. सोडत झाल्यावरती तिथले परफेक्ट उमेदवार कोण याचा एक ते अंदाज तयार करतायत. कालच्या बैठकीतली जी चर्चा झाली त्याच्यातून जे काही निष्कर्ष आहेत, पुढे काय होणार आहे त्या संदर्भातच मी बोलतोय फक्त आपल्याशी. याच्यामध्ये बऱ्याच जणांची मागणी अशी आली आहे की राष्ट्रवादी काँग्रेसची मतविभागणी टाळायची असेल तर साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार हा पक्ष आणि अजित पवारांचा पक्ष हे दोघांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्याची चाचपणी त्यांनी सुरू केलेली आहे आणि ती शक्यता आता निर्माण झालेली आहे. त्याचं कारणच तसं आहे, गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भोसरीमध्ये अजित गव्हाणेंनी जी मतं घेतली ती जवळपास 1.5 लाखाच्या आसपास आहेत. नंतर पिंपरीमध्ये सुलक्षणा शिलवंत ज्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे म्हणून तीनही उमेदवार चिंचवड, पिंपरी, भोसरी, अजित गव्हाणेंनी 1.5 लाख मतं घेतली. सुलक्षणा शिलवंतची काहीतरी 72,000 मतं आणि चिंचवडमध्ये राहुल कलाटे यांनी जवळपास लाखाच्या आसपास मतं घेतलेली आहेत. जवळपास 3.25 लाख मतं ही राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडी म्हणून जी मिळालेली आहेत. त्याच्यामुळे जर मतविभागणी टाळली तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मतं, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मतं आणि जर त्याच्यामध्ये महाआघाडी म्हणून जर एक झाली तर मात्र या शहरामध्ये भाजपचा पराभव करणं त्यांना सहज शक्य होणार आहे, असं एक ते संपूर्ण समीकरण त्यांनी तिथे मांडलेलं आहे आणि या समीकरणावरती सगळे राजी झालेत. आणि आता शरद पवार यांचे म्हणजे थोडक्यात शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जो आहे, या शहरामध्ये शरद पवारांचे फॉलोअर्स सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती आहेत. आता अजित पवारांकडे तरुण पिढी असेल पण जुनी पिढी जी आहे या शहरातली ती आजही 60-70% ही शरद पवारांकडे आहे. त्याच्यामुळे शरद पवार आणि अजित पवार यांची जर महापालिकेपुरती युती झाली तर या शहरातली समीकरणं वेगळी असू शकतील.
आणि ही अजित पवारांनी तो चंग का मानला, तो निश्चय का केला, त्याचं कारणच एक आहे. गेल्या 2-4 दिवसामध्ये अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या संदर्भातला जो जमिनीचा विषय सध्या चर्चेला आहे की 1800 कोटीची जमीन 300 कोटीला खरेदी केली आहे, 40 एकर जमीन कोरेगाव प्राची, थोडक्यात मुंढव्यातली जमीन, आणि त्याच्यावरून जे सगळं आता रामायण महाभारत चालू आहे, वर्तमानपत्रामध्ये मीडिया ट्रायल जोरदार सुरू आहे. याच्यामध्ये आता चर्चा अशी सुरू झालेली आहे की अजित पवारांना जसं एकनाथ शिंदेंना भाजपने खच्ची केलेला आहे, कॉर्नर केलेला आहे वेगवेगळ्या प्रकरणांमधून, वेगवेगळ्या निर्णयामधून, त्याच पद्धतीने अजित पवारांना भाजपमधूनच ही प्रकरणं बाहेर काढून त्यांना नामोहरम करायचं असा एक प्रयत्न सुरू आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना हे लक्षात आलं की भाजपच आपल्याला त्रास देत आहे आणि अजित पवारांना टार्गेट करते. म्हणजे थोडक्यामध्ये पार्थ पवारांचं हे जे प्रकरण आहे त्याचं खरं लक्ष हे अजित पवार आहेत. त्याच पद्धतीने अजित पवारांनी कालच्या भाषणामध्ये तुझे सांगितलं त्यांच्या कार्यकर्त्यांना, अरे 2017 ते 22चा अपवाद वगळला तर 1992 पासून राष्ट्रवादी काँग्रेसची एक हाती सत्ता माझ्याकडे आहे इथे. आणि फरक काय, या शहराचं माझ्यावरती तितकं प्रेम आहे, मागचा पराभव सोडा आणि काही अपवाद वगळता, म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते इकडे तिकडे झाले वगैरे हा भाग सोडून द्या, परंतु काही अपवाद वगळता आजही पिंपरी चिंचवडमधला फार मोठा मतदार हा आपल्या बरोबर आहे. त्याच्यामुळे आपण स्वबळावरती लढायचं आहे. मागच्या 2017चा पराभव कसा झाला तर एक विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचं प्रकरण आहे, जे प्रकरण फक्त 25 लाखाचं आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये 1,500 रुपयाची विठ्ठल मूर्ती ही 3,950ला खरेदी केली. ते प्रकरण फार गाजलं, भाजपने ते पद्धतशीर इनकॅश केलं, गाजवलं, वाजवलं, त्याचा जनमतावरती परिणाम झाला, त्याच्यातून जे मत संघटित झालं आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस जी सत्तेत होती त्यांच्या विरोधात गेलं. भ्रष्टाचाराचे 2-3 प्रकरणं राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात गेली, राष्ट्रवादीची अजित पवारांची सत्ता हो नाही <laughs> म्हणता म्हणता गेली, पैसापाट झाले. आता गेल्या 5 वर्षामध्ये भाजपची सत्ता आणि नंतर प्रशासकीय राजवट 3 वर्षाचं, ह्याच्यामध्ये शेकडो प्रकरणं भाजपची आहेत भ्रष्टाचाराची. त्याच्यामुळे ती प्रकरणं आपण आता लावून धरायची. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने तो एक अजेंडा तयार केलेला आहे. आता ते केव्हा ती प्रकरणं वाजवतात ते माहीत नाही अजून. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना जे वाटत होतं की दादा स्वतः एकदम कच खातो तर आम्ही काय करायचं, पण आता तशी परिस्थिती नाहीये. त्यांनी निश्चय केलाय कोणत्याही परिस्थितीमध्ये साम दाम दंड भेद वापरून राष्ट्रवादीची पिंपरी चिंचवडची सत्ता परत आणायचीच. आणि त्यासाठी तुतारी बरोबर अजित पवारांचं घड्याळ ही युती करणार आहे आणि जवळपास ती बोलणी अंतिम टप्प्यात आहेत, ही अशी एक आतली बातमी आहे. तसं झालं तर भाजपला इथे धोका संभवतो. म्हणजे भाजपचे 5 आमदार आहेत 2 विधान सभेचे आणि 2 विधान परिषदेचे 4 आमदार आहेत इथे. पण तरी ताकद असली तरी अजित पवारांची आणि शरद पवारांची ताकद जर पिंपरी चिंचवडमध्ये एक झाली तर त्याचा निश्चितच भाजपवर परिणाम होऊ शकतो. भाजपला ही लढाई तितकी सोपी राहिलेली नाही. गेल्या 2 दौऱ्यामध्ये अजित पवारांनी कार्यकर्त्यांच्या घरोघरी जाऊन भेटी घेतल्यात. महापालिकेमध्ये त्यांनी आयुक्तांसोबत एक बैठक घेतली आणि अजित पवार ज्या पद्धतीने इथे आता जोर बैठका काढतायत निवडणुकीसाठी, ते पाहिल्यावरती भाजपने सुद्धा त्यांचे जे मंत्री आहेत चंद्रकांत पाटील यांचे गेले 3 दिवसाचा सलग दौरा पिंपरी चिंचवडसाठी ठेवलेला आहे. कारण त्यांना लक्षात आलं अजित पवार जो वारंवार या शहरात आले आणि त्यांनी ज्या पद्धतीने अशी जर बांधणी तयार केली, जुने कार्यकर्ते एक केले, कार्यकर्त्यांना घरोघरी जाऊन अपील केलं आणि ते जर खरंच ती मोड जर बांधली त्यांनी, आणि आताची वेळ आहे भोपळ्याची मोड तशी, म्हणजे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील की नाही वगैरे वगैरे हे पुढचा अजून भाग आहे, पण तसं खरंच शक्य झालं तर मात्र भाजपला शह देऊ शकते राष्ट्रवादी, अशी आजची परिस्थिती आहे. आणि ती सगळं पाहिल्यावरती भाजपने सुद्धा आता चंद्रकांत पाटील यांचा 3 दिवसाचा दौरा पिंपरी चिंचवड शहरात घेतलेला आहे. तो दौरा कसा काय त्याच्यावर मी स्वतंत्र बोलणार आहे, परंतु तो 3 दिवसाचा दौरा आणि त्या स्टाईलने संघाच्या कार्यकर्त्यांबरोबर बैठक, भाजपच्या पदाधिकाऱ्यांबरोबर बैठक, आजी माजी कार्यकर्त्यांबरोबर बैठक, राष्ट्रवादी काँग्रेसमधले काही माजी नगरसेवक, दिग्गज माजी नेते यांचा प्रवेश करून घेणे भाजपमध्ये, असा एक फुल प्रोग्राम चंद्रकांत पाटील यांचा आहे. हे सगळं पाहिल्यावरती या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा शत्रू क्रमांक 1 भाजप आणि भाजपचा शत्रू क्रमांक 1 अजितदादांची राष्ट्रवादी. जरी राज्यामध्ये ते महायुतीमध्ये एकत्र असले तरी सुद्धा महापालिका निवडणुका कदाचित असं म्हणतात की जानेवारीच्या मध्यावरती आचारसंहिता लागेल, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये, आणि 31 जानेवारीच्या आतमध्ये ही निवडणूक होईल असं आत्ताचं चित्र आहे. मित्रो, या राजकीय संपूर्ण विश्लेषणामध्ये आज जी परिस्थिती आहे ती मी तुमच्यापुढे विशद केलेली आहे. उद्याचं माहीत नाही, राजकारणात रात्रीतून परिस्थिती सगळी बदलत असते. उद्या पुन्हा इथे भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र आली तरी वाईट वाटू देऊ नका, काहीही होऊ शकतं राजकारणामध्ये. परंतु आज जी परिस्थिती आहे ती मी तुमच्यापुढे विशद केली. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं जरूर तुम्ही बोला. धन्यवाद.